श्री स्वामी समर्थ. तर आज आहे पंधरा ऑगस्ट. रोज मुलींची शाळा असते नऊ वाजता, तर आज सात वाजताच त्यांना जायचं होतं म्हणून लवकर उठले. पाणी तापायला ठेवलं. हा बघा आमचा विठ्ठल. पाणी तापायला ठेवलं की तो त्याला तिथं बांधल्यामुळं सारखं तो इकडं तिकडं वळवळ करतो. त्याच्या संग थोड्याशा गप्पा मारल्या, दोन चार राऊंड मारले, जरा वॉकिंग केली. तोपर्यंत पाणी तापलं. मग मुलींना पाणी दिल्या, मग मुलींच्या आंघोळी वगैरे झाल्या. तर मग ती तिची वेणी घालते, तिला मी घातलेली आवडत नाही. आणि हिचं ऑलरेडी शॉर्ट केस असल्यामुळं हिचे सॉक्स घालायचे चालू होते. आणि समर्थला सुट्टी आणल्या असल्यामुळं समर्थ झोपला होता. तर मग त्यांना थोडासा चहा आणि दूध दिलं आणि बिस्किट दिलं. तर अशा प्रकारे त्या रेडी होऊन निघाल्या. मग तिच्या पप्पांनी एक दोन धारा काढल्या आणि मग त्यांना सोडायला निघाले. मग ते गेले. मग म्हटलं आज सुट्टी आहे, तर म्हणलं चला जरा झाडांना फेरफटका मारावा. तर म्हणलं किती भोपळे आलेत काय, आधीमध्ये एवढं लक्षच दिलं नाही मी, म्हणलं बघा. तर बघा एवढे लांब लांब भोपळे आले. तर हे बीच बीचा भोपळा होता तोच लय लांब होता, त्याच्यामुळे ते ठेवलं होतं मी चांगला होता म्हणून. मग ते यांनी असंच लावलेलं सहज, तर ते बघा छान आलेत. हे दोन तीन वेल येतं. मी दरवर्षी कशा ना कशाचा लावतच असते, कधी घेवड्याचा, कधी गोसावळ्याचा, कधी दोडका म्हणा, कधी भोपळा, हे असं चालूच असते आलटून पलटून. तर हे असे छोटे छोटे बघा भोपळे लावलेत. तर हे भोपळ्याची लांबीच लय लांब लांब आहे, तर छान आहे ते. किती मोठे झाले तरी लवकर निवार नाही होत. अशा प्रकारे हो का हे असा वेल पांगलेला आहे. सकाळ सकाळ असं हिरवगार बघायला छान वाटतं. तर मग कोंबड्या सोडल्या थोड्या वेळाने आणि त्यांना खायला टाकलं. तर काही आमच्या कोंबड्या येतात, लय भांडणं करतात, किती खायला टाकले तरी ह्यांची भांडणं चालूच असतात. ह्यांचं कामच आहे खाणं आणि भांडणं करणं. अशा प्रकारे आमच्या कोंबड्या चार पाच अंडी भेटतात रोजची. बघा कसे भांडणं चालू असतात त्यांची. तर आता मुली येत्या म्हणून मी घेतले उडदाचे वडे करायला. मी दोडा आज केला आणि सांबार केला. मला होती गोकुळाष्टमी, बाकीच्यांना नव्हती पकडायची म्हणून म्हटलं सांबार आणि उडीद वडे करावं. तर अशा प्रकारे मी करते. माझ्याकडे काही साचा नाही, मी हातानेच असं करते. तर अशा प्रकारे मस्त वडे केले त्यांच्यापुरते आणि सांबार आपला तयार झाला. तर असे मीडियम गॅसवर मी चांगले तळून घेतले आणि हा सांबार रेडी. तर ते आले आणि मग त्यांना भूक लागलेली होती. येताना चालत आले, जाताना सोडवलं होतं. त्या म्हणले आम्ही येताना येतो आजच्या दिवस चालत. म्हणलं ठीक आहे. तर म्हटलं बघावं सीताफळं तर चांगली दिसायला लागल्यात म्हणून जास्त आली होती म्हणून बघत होते. तर हे सीताफळाला बघा असा मोवा पडलेला आहे.
आणि पक्षी खाऊन जात होते म्हणून म्हणलं डोकाव. तरी असं मवा पडल्यामुळं काय करावं आता ह्याचं. मग बारीक बारीक आहे ते चांगले येतं, पण कच्च्याचं काय करायचं, जसं जसं पिकत पिकायला किंवा डोळा पडेल ना त्यावेळेस असं मवा पडतो त्याला, असं पांढरी बुरशी आल्यागत त्याला लागतं. हे बघा आतनं तर एवढं छान आहे, पण ते किड्यांमुळं खायला मन नाही आहे. आणि हे सीताफळ लय गोड आहे. गेल्या वर्षी आम्ही ह्याचे खूप सीताफळं खाल्ले, तर ह्यावेळेस काय नाही वाटतं काय भेटणार ह्याचं, का तर हे असं झाल्यामुळं. आणि पेरूला पण ह्या वर्षी असंच झालेले. तर वातावरणामुळं होतं कधीतरी असं मवा बिवा पांढरा पडतो. तर पेरू पण हे खूप गोड येतं. तर ही काय मी लावले बिवलेली झाडं नाहीत, ही अशीच अचानक उगवलेली इथं म्हणून मी त्याला सांभाळलेली इथं. तर बघा सीताफळं चांगलं झालं आणि पेरू चांगलं मोठं झाले. तर त्याला पण असंच हे आले. तर आता म्हणलं तोडून तरी टाकावं, नाही तर औषध तरी आणावं. तर पुदिन्याला पण असाच रोग पडलेला आहे. तर हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ.